एन्जॉय करायला आलोय सर. शेवाळा शेवाळा अंगण, मी पडले बुतकून, कृष्णराव आले तिकडून, पप्पी घेतली चिपकून.
लईच प्रेम दिसतं कृष्णरावांचं, जरा अतिच प्रेम दिसतं का नाही? वहिनी, तुम्ही त्यांच्या पप्पी घेता का काय? आणि इतक्या तुम्ही हसणार आहेत का जरा खुर्चून पडाल काही वेळाने, जरा जपून खेळा फक्त. असं बिंदास म्हणजे बरोबर आहे, ते पुरुष नाहीये, त्यामुळे आजचं वातावरण तुमच्यासाठी आहे. परमिशन काय होतं, सगळ्या महिला येतात, तेवढं उखाण रेडीमेड आणि सरकारी उखाण आहे. महादेवाच्या पिंडीला बेलवाट, मग महादेवांना सुद्धा प्रश्न पडतो कुणाला आशीर्वाद द्यायचा. त्यामुळे विनंती असेल तुम्हाला परमिशन. ठीक आहे.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, सागरचं नाव घेते तुमचा मान राखून.
आता लई टेन्शन मध्ये आल्या, आता कोणतं उखाणं घ्यायचं? हा,
मला नाही.
अहो नाव सांगा, मी कुठं तुम्हाला म्हटलंय. हा, लग्न होऊन किती वर्ष झाले ते पण माहित नाही?
15 वर्ष.
15 वर्ष झाले. राजा वहिनींसाठी नाव सांगा वहिनी, उखाणा घेऊ नका.
जयश्री अमोल जाधव.
ओके, धन्यवाद. तुमचं नाव?
सुलक्षणा नागराज जगदंड.
नाव उखाणं
विचारू ना तुम्ही. हा, काचेच्या ग्लासात थंडगार पाणी, नागराजने दाखवला पिक्चर मला राजा हिंदुस्थानी.
बरोबर आहे, हुशार होत आहे. थंडगार पाणी, कारण आता थंडगार उन्हाळ्यामुळे थंडगार पाण्याची गरज आहे. धन्यवाद.
सुवर्णा श्रीकृष्ण गायकवाड, कन्नडून आली मी.
कन्नडवरून आलाय, क्या बात आहे. आणि तुम्ही कार्यक्रमामध्ये आला, तिकडे माहेर की सासर?
नाही, माझ्या नंदेकडे आली आहे.
नंदेकडे आले आणि तुमचे पाहुणे म्हणून स्वागत आहे वैजापूरमध्ये. आणि त्यांनी सुद्धा खेळाचा आनंद घेत आहेत. जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे.
हसू नका.
तुम्ही अजिबात हसू नका आणि तुम्ही सुद्धा हसू नका. हा कार्यक्रमच हसण्यासाठी आहे. बक्षीस मिळालं तर नाही मिळालं?
नाही नाही, बक्षिसाचं काही नाही, आम्ही एन्जॉय करायला आलोय सर. शेवाळा शेवाळा अंगण, मी पडले बुतकून, कृष्णराव आले तिकडून, पप्पी घेतली चिपकून.
लईच प्रेम दिसतं कृष्णरावांचं, जरा अतिच प्रेम दिसतं का नाही? वहिनी, तुम्ही त्यांच्या पप्पी घेता का काय? आणि इतक्या तुम्ही हसणार आहेत का जरा खुर्चून पडाल काही वेळाने, जरा जपून खेळा फक्त. असं बिंदास म्हणजे बरोबर आहे, ते पुरुष नाहीये, त्यामुळे आजचं वातावरण तुमच्यासाठी आहे.